मी चावचं ही काय उ काय दोई वाते चाली वा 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 कोणी का अब गमत अस वा वा विला हा गमत काय छे महाराज एक लटावाळो छे ने खोंडा छे हायच गमत आज काय माती लटाणार रे बापू राम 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 राजा राम मग एक छोरा अब राम राम नाम है राम नाम का तो प्याला पियो अरे अख्या कर जो लाल भजन कर हरि नाम का दूर धसी एक के लागो ये काल दबाई सारू हां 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 आस्ते वसु वाटेन का बेटे को मन्ना वालम जी तार तू देख आचा भले लोग वाट पकड़न का बे सच ये स्टीर जर वाट देखे रे भैया हां परबलिन जाणु लागिया नी तो जिंतुरेन जाणु लागे हां वा का टांडे मारे लोग आदमी बेसन एसटी आता होच आई नी डॉक्टर हां गोळो प्रेम प्रेमच दोई भाईरो रोमत हा ना होते तो काबळ जपती घुसेची पडा हा इमानदारी सोगन केरुस तो नाही विषय आईनी तो आध्यात्मिक गा हा हा मार मुंडोच बेकार म बोलदुचू हा नी मां रात सारी भानगडच करण आमेलो जो हा भजन्यास भानगड्याची करण म खरो केरोचो धडके मारन मारन आदेच रे गावरी कावा कोणी कोणी आष्ट वसू केर छिचार महाराज आठ भाई जी भाई भाई की जागरे इंजारे आठ भाई एक गावडी चराणू म्हणजे गावडी खायन काय लागतो या हाँ। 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 हाई संधी मळे असे महाराज तमेन मळ्याळ छे मळे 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 खरोच केरोच हाव नी हाई काहीतरी नशिबेर वाच मत तळतळाट होतो की हमारो ज्ञानेश्वर माऊली आतरा अंत करणे ती बरकान बरकान समाजे सारू वा वा बोलच हावा हितवेचा महाराज मानूच आज कतरादिनी ती कार्यक्रम हाणू छेनी की हम दोय भाई एकमेकेन प्रेम लाणी एक बजरे सारे सारर विषय छे हाई फक्त एकदम चौकशी देखरच हुशार कोण छे काही काय छे मां हा काही बी छेनी जेना वचिष्ट गुरु काम देणू नामेर गावडी काम धेनू ना मेर गावडी कहा चोरे एक सेकंदर मई जर हजारो पब्लिक आवगी हजारो पामण आओगे जे न भोजन बनाव सेन खाए ना हाँ। अनाज बनाओ पांच पकवान छत्तीस भोजन माइती हाँ। जो आइटम मांगे थी एक मिनट में गावड़ी हाँ। अनाज देना का जने आटी भाई कज नीरे हाँ। कतरा दिन लोग नाड़ा तोड़िया कलागो हाँ। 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 येन लेजा मा चराय ना हा जंगले माछ बांधा वा वा आटी भाई मारो मोटो भाई हा चेर ना हा काई च मक सेन कु मके सेन तम थे कोनी वा आटी भाई नाम केसोई दोईन भी छोडालो कोनी मा मार थुटी आल गच हम्म हम्म आटी भाई रे नाम केसो दोइन छोडालो कोणी मा

एक जना बकरालेच अन दुसरा जना कड चाफळज ए अरे परलो ठीक दी करवच राहू मांग येर एकले ते एर एक टांड्या पिसारय वाले एर पिसार हा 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 8900 रुपया तो 12000 दाडी वाला देखन ले लगा वा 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 जने एकच रेदनी बिया बांधक लागो काय करले आलो जी एकलो वा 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 जगलेम बांधिने गुरु वाट दिटो तन्नी को अंधारो वेन लागो वा फोटो कना आया गावडी का आई कोणी गुरु वाट देख्रो गुरु वाट

तो भूतले रूप रे हा वा आत भजन करतो आव हा आत चोरीवाळ चाल वावा वा आता पाकीट पिलर चाल झाला आता फियवाळ चाल चाल आता रमेवाळा चाल नाचेवाळा चाल खुदेवाळ झालं डॉक्टर नाही बरकावाळ बी चाल आणि तारसरिक पेशंट बी चाल ए डॉक्टर हाते म तुझं निस का नाही पेशंट शिकचीस हाव नाई चुकून बोडलच गाई हा हाव नाही पण गमत आस होईल हा वर शाप देना को भूतले रूप रे वाह वाह जाओ हाँ पर ये देवा हाँ हमें न के लागो वाह शाप तो मिल हम जायवालाचा, जायवालाचा, था जाए वाला था जाए ती गंगा आ रही था हाँ, हाँ। वाटे न बेटे था वाह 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 वाटे ना बेटे था लाल टिप्रू जोड़ लागे वाला समारात कावळ्याला आलं उडाईचा फाट्याला आलं उडाईच करावा कागला वडे वाळो छ फांटा तुटे वाळो छ सोडवच लागरी देवळात जावे गुडग्याला विचार आवे जेवड्याम जावतो होणा मन क्या खेर पगू पड च्या वा कोणी का पण यंजून कर कोणी काय वाळो काही जा फर दी फर दी गंगा चे फर्ती, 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 फर्ती कसे कपडा घालमेली वा वा आणि गंगा फरती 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 कशे सारवारी हा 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 भूतले जाय वासू वर मालके धुंडे वासू हा अरे भूतले नारीच आणि वाटे ना अष्ट वासू भेटेच हाकली दे हा गंगा न हा वा देखली दे वा वा आणि देखले केलेच काही का बाई केवडी ती आई केवडी ती आई कत जारीची कत करीची लागो घाई घाई कत जारीची कत झाले

मार केलो काहीच हा आंगाज मारलार केलागो हा मन भूतलयन जायरच वा वा आणि माले सोबत संसार करण होतो गिराय एवढी लेल दुसरी टफरीत चलो जाय <laughs> कृष्ण मंडप डेकोरेशन सोनापूर या मारे भाऊ संती 51 रुपयावर पारितोषिक आयो हा वधीने खाती तो धिंदळा दुखेर ढुंगरे माती सुखेर सागरेला वा वा माया प्रपंच नेज देणो अशा मानुच हावा जनाई केरीच काय काय कामच हा

कोनी ये केरेचं जन्म हां तो यार ये के लागो मारना वा वा आणि पुनारूपी जन्म हां लेरचा लेरचा हां गंगा केरी केरीचं म के लागो ब्रह्मर सबरमै हां मारसामू देखन महाभीषना मेरो राजा हां हां सोचे मन वर्षोबत संसार करेर छे हां अन मन जल्दी होटो आयल छे आयल वा जना जा जोड लागी जिया हम हमतर पेट जन्मने नावाचा हमें मारना हां जना गंगा रे जो झकोळी हां वो अष्टवसुर काही गंगार, काई भी? मुलाकात वेगी चाए, एक मेकर विचार वेगो, विचार वेगो है था। बुयात अले बाए राजे कर राजा i <laughs> नाचोचो ना तांड्या कमी नाचते वाया नात्रा फिरोचो हाय महाराज अस थोरा गेवनीन जर बोळत घे घे लाल कंजारी म्हणत देवणी जोड लागेल हा देव के तो काळे बांडाज लेवणू उन्होंने हा वा लोअर लोहर हटे तो लाल कंजरीज लेवणू उन्होंने लगे ले उन्होंने है। हाटे हैं चिंतुरे हटे म दमार वाता सारी बाजारे मायर जोर जे पसंद पड़े जो कलस हाँ वानी लाल ला बांडा ला काले ला कशी ला धोले ला वाह जे आउडिया जो कोस्तु लच लस आता बजाता आउडिया करन वो इंदुना अपने महाभारत के दिने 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 कोई का हाँ वाह गमत आस हा गमत आस ये हा

शिकार म्हण कोणी महाराज वा शिकार कशा रमो हा हा मृगा मृगा म्हणजे हरणा शिकार रमो वा। सारी दन फरो। हा शिकार लावी कोणी ठालो र जना पाणी पिए सारू विश्रांती लेन बेटो हा। जना गंगा हा। सुंदर अशा वस्त्र परिधान करेन फरती वालक कथ भेटी मालक कत भेटे ગંગાનો વાતો બોલો કસે નામ કઈ વર્ષ પૂછો તો મારા તારસો ફરવ માં બકડ દાડે ગયા આપણે આંદ્રા માર્યા તેમાં ઘર કે લાવી મોટર સાયકલ પડે खूप जण येतात आत कोई मारे नी आता मारे हे बेटे जो मारी याडी छ हा हा एवढी याडी बेटी छ हे बेटे जो मार बाप भाई काका दादा छरे काका मत केस तार पगू पडू तुम्हा रात कर काका केसज मत का, का? आमराम मनी जको को एके माटीन काका का के दिने काय होळी तार हमार घरना चलो सनेर दाड हा का हमार याडीन कलर लगाडे ना

महाराज ए छोटीशी ची मुकली ओढी ती हमारे पिलू महारानी दिव्या भारत चव्हाण डोंगरगाव और सामुती हमारे महाराजेर नाथ लक्ष्मी पोती वंदूर सामूती वंदूर नामे ती एकाउन्न रफ्यावर पर परितोषिका पर धन्यवाद वा वा सुनील गोविंद आडे नाईक रामनगर तांडा इंदूर समझे एकावन रफ्या अंकुश तोळाराम आडे पारडी रामनगर इंदूर समझे एकवीस रफ्या चंदू चौहान बापुरो